भगवा महाराष्ट्राचा.
शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार यांचा छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी प्रचार. छत्रपती संभाजीनगर महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार माननीय माजी खासदार शिवसेना नेते चंद्रकांतजी खैरे यांच्या प्रचारार्थ गेवराई तांडा येथे प्रचार फेरी काढण्यात आली. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजेंद्र राठोड, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड, उपतालुका प्रमुख सचिन राठोड, सरपंच संतोष भाऊ राठोड, गावातील ज्येष्ठ नागरिक सीताराम पवार, ग्रामपंचायत सदस्य महेश पवार, विनोद पवार, राहूभाई माळीसर प्रसंगी सर्व पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. महाविकास आघाडीचे शिवसेना नेते माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभेसाठी उभा असून त्यांचा प्रचार करण्यास आला. त्यांच्या प्रचारास ग्रामस्थांचे व नागरिकांचे चांगले सहकार्य लाभत आहे. यावेळी शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.